नमस्कार मित्रांनो, चला आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Kalpana's online academy या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण गणित आणि बुद्धिमत्ता या विषयातील बरेचसे टॉपिक पाहिलेले आहेत. त्यापैकीच थोडासा संदिग्ध असा असणारा दिशाज्ञान किंवा दिशाज्ञान चाचणी हा टॉपिक आज आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर पहा, दिशाज्ञान म्हटलं की यामध्ये काही बेसिक संकल्पना येतात. पहा, जसं की दिशाज्ञान म्हटल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला कोणती दिशा कोणत्या बाजूला येते हे माहीत असणं खूप आवश्यक आहे. तर त्याची एक छोटीशी ट्रिक्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, तर जसं आपण उभे आहोत किंवा जिकडे आपलं तोंड आहे तिकडे ती बाजू गृहीत धरून मित्रांनो, जो आपला उजवा हात असतो त्या उजव्या हाताला आपण आपली पूर्व दिशा गृहीत धरूयात. जो आपला डावा हात असतो डाव्या हाताला आपली असेल पश्चिम दिशा, डोक्याला असेल आपली उत्तर दिशा आणि पायाला असेल मित्रांनो आपली दक्षिण दिशा. कारण ज्या रिअल दिशा असतात या आपण या ठिकाणी पुस्तकी दिशांमध्ये गृहीत धरू शकत नाहीत. म्हणून ही साधी सोपी ढोबळ ट्रिक्स आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. पहा, मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट करून सांगते. फॉर एक्झाम्पल, ही आपली दिशाज्ञान चाचणीची आकृती आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, जो माझा उजवा हात असेल तिकडे असेल आपली पूर्व दिशा, जो माझा डावा हात आहे तिकडे आहे आपली पहा पश्चिम दिशा. तसंच डोक्याला माझ्या येईल या ठिकाणी मित्रांनो उत्तर दिशा आणि पायाकडे असेल माझ्या दक्षिण दिशा. पहा, फार सोपी ट्रिक्स आहे, तुम्हाला सर्वांना लक्षात राहील. त्यानंतर तुम्ही म्हणताल मॅडम ठीक आहे, मुख्य दिशा तर लक्षात आल्या, पण उपदिशा कशा लक्षात ठेवायच्या, तर त्याची सुद्धा एक साधी सरळ सोपी ट्रिक्स आहे. पहा, आपण असं म्हणूया की बाबा वानर इकडे आला नाही. बघा, वानर इकडे आलाच नाही. अशा प्रकारे तुम्ही ही सुद्धा ट्रिक्स उपदिशांची या ठिकाणी लक्षात ठेवू शकतात. वानर म्हणजे आपली असेल वायव्य दिशा, त्यानंतर इकडे म्हणजे ही असेल आपली ईशान्य दिशा, आलाच म्हणजे आग्नेय आणि नाही म्हणजे नैऋत्य. अशा प्रकारे एकदा जर का आपल्याला मुख्य दिशा आणि उपदिशा लक्षात आल्या की 25% दिशाज्ञान आपल्याला या ठिकाणीच समजलं.
बाकी 25% दिशाज्ञान जे आहे ते पायथागोरसच्या त्रिकुटावरती अवलंबून आहे मित्रांनो. पायथागोरसचा प्रमेय सगळ्यांना माहित आहे का? पाया वर्ग बरोबर कर्णवर्ग, हा कर्णवर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग, सगळ्यांनीच शिकलेले आहेत. ती बेसिक आपल्याला इतकं डीपली जाऊन पाहण्याची गरज नाही, तरी सुद्धा मी तुम्हाला समजण्यासाठी सांगते. पहा, कर्ण म्हणजे ही अशा प्रकारची एक ढोबळ आकृती, 90 अंशाचा कोन असणारी आकृती असते. आणि समजा हिचा उंची दिलेली आहे आपल्याला 5, पाया दिलेला आहे 3 आणि आपल्याला कर्ण काढायचा आहे. तर पायथागोरसच्या त्रिकुटानुसार कर्ण वर्ग बरोबर पायाचा वर्ग 9 अधिक उंचीचा वर्ग 16 बरोबर आले 25 आणि 25चं वर्गमूळ बरोबर येईल 5, म्हणजे कर्ण आला या ठिकाणी मित्रांनो आपला 5. ज्यांना माहित असेल त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, ज्यांना माहित नसेल त्यांनी परत एकदा लक्षात घ्या. काय केलं मी, कर्ण काढण्यासाठी पायाचा वर्ग केला, उंचीचा वर्ग केला, दोघांच्या वर्गाची बेरीज आणि बेरजेचं वर्गमूळ, हे आपलं आलं पायाची किंमत. आता असे एकूण बेसिक 10 ते 12 त्रिकुट आहेत मित्रांनो, जी आपल्याला लक्षात ठेवावयाची आहेत. ती कोणती पहा, तर इथे जर तुम्ही पाहिलं तर एक 10 त्रिकुट बेसिक त्रिकुट तुम्हाला लक्षात ठेवावयाची आहेत. जर तुम्ही ही कुठेही ज्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करता, अभ्यासिका असेल, घर असेल किंवा अभ्यासाचं ठिकाण असेल, तिथे जर तुम्ही काही दिवस लिहून लावली तर तुमच्या लक्षात येऊन जातील. नंतर तुम्हाला दिशाज्ञान सोडवताना पायथागोरसचा प्रमेय मांडत बसण्याची गरज पडणार नाही. जसं की आपला पाया दिला 3, उंची दिली 4, डायरेक्ट कर्ण तुम्ही काढू शकता 5, काहीच लिहिण्याची गरज नाही. जसं की 5 12 13, 7 24 25, पाया 7 असेल, उंची 24 असेल तर कर्ण हा 25च येणार आहे, दुसरा कर्ण या ठिकाणी येणे शक्य नाही. किंवा कर्ण 41 दिला, एक बाजू 40 दिली तर तिसरी बाजू 9च येणार आहे पहा. त्यासाठी तुम्हाला ही 10 त्रिकुट पाठ करायची आहेत, म्हणजे तुमचे दिशाज्ञानवरचे एकूण मार्क पक्के होऊन जातील पहा. तर अशा प्रकारे ही 10 त्रिकुट आहेत, ही तुम्ही लिहून घेऊ शकता, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुमच्या तुमच्या पद्धतीने काहीही ट्रिक्स बनवून तुम्ही लक्षात ठेवू शकता पहा.
मित्रांनो, या पायथागोरसच्या त्रिकुटाचा वापर कुठे आणि कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी प्रश्न आलेला आहे पहा, राधा सरळ उत्तरेकडे 60 मीटर अंतर चालली. आता राधा असेल, रमेश असेल किंवा XYZ जो कोणी व्यक्ती असेल मित्रांनो, जेव्हा तो चालायला सुरुवात करतो तेव्हा या सेंट्रल पॉइंट वरून चालायला सुरुवात करतो पहा. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, आपली राधा या ठिकाणून चालायला सुरुवात करत आहे, येथून ती उत्तरेकडे म्हणजे वर जात आहे पहा, सरळ 60 मीटर अंतर जात आहे. तेथून परत ती डावीकडे म्हणजे उत्तरेला तोंड असेल तर डावीकडे म्हणजे या बाजूला डावीकडे परत ती 11 मीटर या ठिकाणी चालत आहे पहा. तर आपल्याला विचारलेलं आहे राधा सध्या मूळ स्थानापासून किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला असेल पहा. तर मित्रांनो, कधी कधी तुम्हाला फक्त अंतरच विचारतात आणि इकडे सरळ मी तुम्हाला पायथागोरसची त्रिकुट दिली आहेत पहा 60. आता आपल्याला हा कर्ण काढायचा आहे, लक्षात घ्या, हा कर्ण आहे बाबांनो आपला. तर हे 60 हे 11 पहा, 60 11 आणि कर्ण किती येणार आहे आपला 61. आपल्याला काहीच विचार करण्याची गरज नाही, डायरेक्ट आपला कर्ण निघून जाईल 61. तुम्ही म्हणताल मॅडम ठीक आहे, हे तर लक्षात आलं, पण राधा कोणत्या दिशेला आहे हे कसं शोधायचं? तर त्यात सुद्धा काहीच अडचण नाही. जिथून राधा निघाली तिथून दिशाज्ञानची आकृती काढायला सुरुवात करा पहा, निश्चितच राधा तुम्हाला कोणत्या दिशेला आहे हे सापडेल. तर सध्या आपली राधा वायव्य दिशेला थांबलेली आहे. काय ट्रिक सांगितली लक्षात आली? दिशा कशी ओळखायची? तर जिथून तो यक्स व्यक्ती निघालेला असेल मित्रांनो त्या ठिकाणावरती सरळ तुम्ही अशी आकृती टाका, बरोबर जो थांबलेलं ठिकाण आहे त्याचं ते ठिकाण आपल्याला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे मित्रांनो 61 मीटर आणि दिशा आलेली आहे आपली वायव्य दिशा. आलं लक्षात? एकदम बेसिक आहे पहा, एकदा हे बेसिक तुमच्या डोक्यात बसलं की दिशा ज्ञानचा कसलाही प्रश्न तुमच्या हातून सुटणार नाही. चला असाच आपण एखादा पुढचा प्रश्न पाहूयात. आता पुढील प्रश्नामध्ये पहा, एक व्यक्ती वायव्येकडे 5 मीटर अंतर चालला. पहा थोडासा वेगळा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. जसं तुम्हाला सांगितलं निघताना व्यक्ती केंद्रबिंदूतूनच निघतो, मग चाललाय वायव्येकडे. तुम्हाला मी इथे स्पष्टपणे दिशा दिलेल्या आहेत, पाहून घ्या. वायव्य दिशा ही आपली या बाजूला अशी आहे मित्रांनो. इकडे हा व्यक्ती गेलेला आहे आपला 5 मीटर पहा. पुन्हा येथून तो 90 अंशामध्ये उजवीकडे वळला आणि 12 मीटर चालला पहा. आता ही 90 अंशामध्ये वळवणं फार महत्वाचं आहे. जसं तुम्ही जर आपल्या घड्याळीचा किंवा घड्याळाच्या काट्यांचा अभ्यास केला तर तुम्हाला मी या ठिकाणी सांगेल की हे जे अंतर आहे हे 90 अंशाचं आहे. यापैकी हे अर्धा अंतर जर असेल हे 45 अंशाचं असेल. अर्धा गोल जर धरला तुम्ही तर 9 2 18, 180 अंशाचा अर्धा गोल असेल. यावरून तुम्ही 90 अंश म्हणजे तो किती वळू शकतो याचा अंदाज बांधू शकता पहा. तर हा व्यक्ती वायव्य दिशेपासून 90 अंश पुन्हा उजवीकडे वळलेला आहे आणि 12 मीटर अंतर चालून या ठिकाणी हा व्यक्ती थांबलेला आहे पहा. आणि आपल्याला विचारलेलं आहे त्याचं मूळचं स्थान आणि सध्या तो कोणत्या दिशेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा हा कर्ण दिलेला आहे. चला मग पायथागोरसच्या त्रिकुटाकडे पहा. 5, 12 आणि 13. डायरेक्ट तुम्ही याचं अंतर काढू शकता 13 मीटर. ठीक आहे. काही काही परीक्षांमध्ये तुम्हाला दिशा विचारतच नाहीत, फक्त अंतर विचारतात जे तुम्ही विदिन सेकंदामध्ये काढू शकता. आता दिशा जर पाहायची असेल तर इथून तो व्यक्ती निघाला होता. इथे जर तुम्ही दिशाज्ञानची आकृती काढली मित्रांनो तर तो जो व्यक्ती आहे हा कोणत्या दिशेला थांबलेला आहे तर ईशान्य दिशेला थांबलेला आहे. म्हणजे आपलं फायनल आन्सर असेल 13 मीटर आणि दिशा असेल आपली ईशान्य दिशा. पहा ट्रिक्स तुम्हाला कशी वाटते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या लक्षात येत आहे का नाही ते सुद्धा कळवा आणि आणखीन तुम्हाला यामध्ये कशा प्रकारची प्रश्नांची अपेक्षा आहे हे सुद्धा मला नक्की सांगा. तसंच तुम्ही जो मला सपोर्ट करत आहात त्याबद्दल पुन्हा पुन्हा मी तुमची आभारी आहे. खूप तुम्ही लाईक करत आहात, कमेंट्स देत आहात आणि त्यामुळेच मला नवीन नवीन अपडेट वेळेतून वेळ काढून तुमच्यासाठी बनवण्यासाठी उत्साह येत आहे मित्रांनो. त्यामुळे नक्की मला कमेंट करून सांगा माझ्या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटत आहेत आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये माझ्यामुळे एकाही मार्काचं जर योगदान मिळणार असेल तर नक्की मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पुन्हा येऊयात आपण नवीन प्रश्नाकडे. पहा पुढील प्रश्न वाचून घ्या. काय दिलेला आहे प्रश्न आपल्याला?
पहा, पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे, राजू सरळ नैऋत्येकडे 20 मीटर अंतर चालला. पहा, इथून राजू निघाला आणि सरळ नैऋत्येकडे तो 20 मीटर अंतर चालला. आता आपल्याला किती अंशात वळला हे दिलेलं नाही, तर फक्त आपल्याला सांगितलंय डावीकडे वळून तो पुन्हा 21 मीटर अंतर चालला. मित्रांनो, तो असा तिरकस जात आहे. आता तिरकस गेल्यानंतर असा जर जात असेल तर जेव्हा तो डावीकडे वळेल तेव्हा तिरकसच जायला पाहिजे, नाहीतर तुम्ही म्हणताल मॅडम मग डावीकडे म्हणजे सरळ गेला, तर असं करता येणार नाही. जेव्हा तो पूर्वेकडे जात असेल तेव्हा सरळ जाईल, पण आता तो कोणत्या दिशेला चाललाय? नैऋत्य दिशेला. म्हणून जेव्हा तो डावीकडे वळेल तेव्हा अशा प्रकारे तिरकाच तो या ठिकाणी वळणार आहे आणि 21 मीटर हे अंतर चालणार आहे. पहा, आता आपल्याला या ठिकाणी हा जो कर्ण आहे हा कर्ण आपल्याला काढायचा आहे. पहा, पायथागोरसच्या त्रिकुटाकडे 20 21 आणि किती आहे? 20 21 आणि डायरेक्ट याचं उत्तर येईल आपलं 29 मीटर. आणि जर दिशा काढायची ठरवली मित्रांनो तर थोडासा हा तिरकस आहे, आकृतीला जागा पुरलेली नाहीये मला म्हणून, पण 29 मीटर आणि दिशा ठरवायची म्हटलं तर याची दिशा एक या ठिकाणी येणार आहे आग्नेय दिशा. पहा, 29 मीटर आणि आग्नेय दिशा. सगळ्यांना लक्षात येत आहे. पुढील अशा प्रकारचा प्रश्न 100% तुम्ही सोडवणार आहात. चला, प्रत्येकाला मी वेळ देणार आहे, प्रत्येकाने मला लगेच याचं उत्तर सांगायचं आहे. पहा, चला मित्रांनो, पटकन प्रश्न वाचा आणि पटकन मला याचं उत्तर कमेंटमध्ये सांगा. विजया सरळ ईशान्येकडे 46 मीटर अंतर चालली, तेथून ती 90 अंशामध्ये डावीकडे वळली आणि परत 14 मीटर अंतर चालली, तर सध्या ती मूळच्या स्थानापासून किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला असेल? पहा, पुढील प्रकारामध्ये मित्रांनो अशाच प्रकारे आपण एका छोट्याशा ट्रिक्समधून तुम्हाला झटपट एखादा मार्क सहज अलगदपणे देऊन जाणारा प्रश्न पाहणार आहोत. तर प्रकाराचं नाव आहे पहा, वेगवेगळ्या अंशामध्ये वळणे.
यामध्ये काय दिलेलं असतं, एखादा व्यक्ती दिलेला असतो आणि तो व्यक्ती मग 45 अंश 90 अंश इकडे तिकडे वळत असतो आणि शेवटी आपल्याला विचारलेलं असतं सांगा आता मग त्या व्यक्तीचा चेहरा कोणत्या दिशेला आहे. तर मित्रांनो यात दुसरं तिसरं काहीच करायचं नाही, आपल्याला माहित आहे दोन मुख्य दिशांमधील अंतर हे 90 अंशाचं असतं आणि एक मुख्य दिशा आणि एक उपदिशा यांच्यामधील अंतर 45 अंशाचं असतं. तर सरळ सरळ काय करायचं, 45 अंशाचा पाढा पाठ करायचा. पहा 45 1 45, 45 दोन्ही 90, 45 त्रिक 135 अशा प्रकारे मी या ठिकाणी पाढा तुम्हाला लिहूनही दिलेला आहे. पहा 45 चोक 180, 5 225. हा जर टेबल तुम्ही एक ढोबळ मानाने लक्षात ठेवला तर तुम्हाला विदिन सेकंदामध्ये हा प्रश्न सुटून जाईल. पहा इथे आपल्याला दिलेला आहे राजूचा चेहरा जो आहे तो सध्या कोणत्या दिशेला आहे, पहा पूर्व दिशेला आहे. मग तेथून काय झालं, राजू 135 अंशामध्ये डावीकडे वळला. आता चेहरा जर पूर्वेला असेल आणि तो जर डावीकडे वळला असेल म्हणजे घड्याळाच्या तो कुणीकडे वळला आहे, उलट दिशेला वळला आहे, 135 अंशामध्ये वळला आहे. मित्रांनो हे झालं 90 आणि हे झालं 135, एकूण अंतर 135. सध्या तो आलेला आहे वायव्य दिशेला. आता पुढे पहा तो कुठे गेलेला आहे, डावीकडे वळला, नंतर 90 अंश उजवीकडे वळला. पहा इथे थोडी प्रिंट मिस्टेक झालेली आहे, 10 नाही तर या ठिकाणी काय झाला, तो 90 अंश परत कुणीकडे वळला, उजवीकडे वळला. म्हणजे आता तो परत कोणत्या दिशेला आलेला आहे, ईशान्य दिशेला आलेला आहे. पुन्हा 135 अंशामध्ये परत डावीकडे वळला. पहा आता परत हे 90 आणि परत 35, म्हणजे तो आता सध्या पश्चिम दिशेला स्थायिक झालेला आहे. परत पहा नंतर 45 अंश उजवीकडे वळला. आता इथून त्याची उजवी दिशा म्हणजे परत तो कोणत्या दिशेला आलेला आहे, वायव्य दिशेला आलेला आहे. तर राजूचा चेहरा आता कोणत्या दिशेला असेल? पहा झटपट एक मार्क देऊन जाणारी अशी ही ट्रिक्स आहे. तर या ठिकाणी फक्त तुम्हाला मुख्य दिशा आणि उपदिशा यांच्यामधील अंतर गृहीत धरायचं आहे आणि प्रश्न सोडवायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो वायव्य दिशा. आणखीन अशा प्रकारचा एक प्रश्न मी तुमच्यासाठी सोडवून देईल आणि राहिलेले दोन प्रश्न मात्र तुम्हाला स्वतः सोडवायचेत आणि कमेंट्समध्ये याची उत्तरं मला नक्की सांगायची आहेत, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळेल. पहा.
तर पहा मित्रांनो, पुढील प्रश्न आपल्या समोर मी दिलेला आहे. राधिकाचा चेहरा सुरुवातीला कोणत्या दिशेला होता? वायव्य दिशेला होता. पहा, आता मी दिशा समोरच दिलेल्या आहेत, त्यामुळे इथे तुम्हाला काहीच अडचण नाही. पुन्हा ती 90 अंशामध्ये उजवीकडे वळली. सांगा, चेहरा जर वायव्येला असेल तर 90 अंश उजवीकडे म्हणजे सध्या ती कोणत्या दिशेला आलेली आहे? ईशान्येला आलेली आहे. नंतर 135 अंश डावीकडे वळली. पहा, डावीकडे म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने, हे 90 आणि हे 135. सध्या ती कोणत्या दिशेला आलेली आहे मित्रांनो? पश्चिम दिशेला आलेली आहे. पुन्हा उजवीकडे 45 अंशामध्ये वळली. आता परत ती इथून 45 अंश उजवीकडे म्हणजे सध्या परत कोणत्या दिशेला आलेली आहे? ती वायव्य दिशेला आलेली आहे. पहा, नंतर 135 अंश डायरेक्ट डावीकडे वळली. पहा, आता इथून डावीकडे जर वळायचं असेल तिला 135, हे 90, तर ती डायरेक्ट कोणत्या दिशेला येणार आहे? दक्षिण दिशेला येणार आहे. पहा, तर सध्या डावीकडे वळली तर सध्या ती कोणत्या दिशेला असेल? तर सध्या ती दक्षिण दिशेला आहे. पहा, यामध्ये काहीच अवघड नाही, फक्त तुम्हाला कोन लक्षात घ्यायचे आहेत आणि त्याप्रमाणे जो एक्स व्यक्ती आहे त्याला तिथल्या तिथेच फिरवायचं आहे. पहा, पुढचे प्रश्न तुम्ही मला सोडवून सांगा काय उत्तर येतील. पहा, पुढील अशा प्रकारचा प्रश्न मी तुमच्या समोर दिलेला आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, थोडासा अवघड मी मुद्दाम तुम्हाला दिलेला आहे जेणेकरून तुमच्या मेंदूला थोडीशी चालना या ठिकाणी भेटायला पाहिजे. तर या ठिकाणी आहे पहा 90 अंश. पहा मित्रांनो, या ठिकाणी आहे 90 अंश. चला पुढील प्रश्न आपण पाहून घेऊयात. पहा, आणखीन एक अशाच प्रकारचा प्रश्न मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. नक्की तुम्हाला सध्या विजयचा चेहरा कोठे किंवा कोणत्या दिशेला आहे हे सांगायचं आहे. आणि आजचा जो प्रकार आहे हा एकदम बेसिक लेवलचा आहे. अशाच प्रकारचे अवघड अवघड प्रश्न आपण उद्याच्या सिरीजमध्ये घेणार आहोत, त्यामुळे कुठलीही सिरीज मिस करू नका, कुठलंही लेक्चर पाहायचं विसरू नका आणि या अगोदरची किंवा यानंतरची व्हिडिओ पाहत राहा. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. उद्या आपण भेटूया अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग लेक्चरमध्ये.